नमस्कार मित्रांनो, Brain Batti चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत हिमालयातील साधूंबद्दलच्या 3 सत्य घटना. कथा नाहीत, पौराणिक गोष्टीही नाहीत, अगदी खऱ्या लोकांनी अनुभवलेल्या घटना. हिमालय म्हणजे फक्त बर्फ नव्हे, हिमालय म्हणजे फक्त ऊर्जा, मंत्रशक्ती, साधना, रहस्य, तप आणि जीवनाचं खरं तत्वज्ञान. तिथल्या साधूंचे अनुभव हे फक्त ऐकण्यासारखे नाहीत, ते समजण्यासारखेच आहे. ते आयुष्य बदलून टाकतात. चला तर मग मन शांत ठेवा, खोल श्वास घ्या आणि या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया. पहिली गोष्ट आहे अदृश्य साधूची भेट. ही घटना 1987ची, ऋषिकेश उत्तरकाशी मार्गावर घडलेली. एक तरुण ट्रेकर, नाव अमित, पहिल्यांदाच हिमालयात जाणार होता. तो एकटा काही मित्रांसह निघाला. पहिल्या 3 दिवसात सर्व काही ठीक होतं, पण चौथ्या दिवशी जंगलाच्या एका वळणावर अतिशय थंडी, भूक आणि थकवा त्याच्या देहावर परिणाम करू लागला. त्याच्या पायाला क्रॅम्प्स आले आणि तो खाली बसला. मित्र पुढे गेले, तो मागेच राहिला. त्याच क्षणी समोर कुठून तरी एक शांत आवाज आला, उठ बालक, पुढे अजून रस्ता आहे. अमित दचकला. समोर एक काळा धवल वस्त्रातील साधू उभे होते. त्यांनी एक दंड दिला आणि म्हणाले, हा दंड धर, खोल श्वास घे, माझ्या मागे ये. अमित म्हणतो, मला त्या क्षणी शरीरात एक उबदार ऊर्जा जाणवली, पण मी थकलो होतो, चालू शकत होतो. साधू चालत राहिले. थोडं पुढं जात ते एका मोठ्या दगडामागे गेले. अमित तिथंच पोहोचला आणि पाहतो तर काय, साधू गायब. एकही पाऊल खुणा नाही, एकही आवाज नाही, एकही दिशा नाही, फक्त शांत हिमालय. अमित पुढे जाऊन त्याच्या मित्रांपर्यंत पोहोचला. मित्र ओरडले, तू कसा वाचलास? आम्हाला वाटलं तू मागे अडकलास. अमित फक्त हसला, कारण त्याला माहित होतं तो वाचला नाही, त्याला वाचवलं गेलं होतं.
ही घटना त्याने पुढच्या 30 वर्षात कधीही विसरली नाही. दुसरी गोष्ट आहे मौन साधूचं भविष्यवचन. ही घटना रुचा नावाच्या एका डॉक्टरची. रुचा मानसिक ताणतणावात होती. रुग्ण, काम, घर, जबाबदाऱ्या सगळं हातातून सुटत होतं. ती एके दिवशी गंगोत्रीच्या दिशेनं निघाली, मन शांत करण्यासाठी असं म्हणत. गावाच्या एका टोकाला तिला एक वृद्ध साधू दिसले. त्यांच्या चेहऱ्यावर शांत स्मित होत, डोळ्यात कंपॅसिएशन, कपड्यात सादगी आणि वातावरणात एक अजब शांतता. ती जवळ गेली आणि म्हणाली, बाबा, मी खूप तणावात आहे. साधू काहीच बोलले नाही. ते मौन साधू होते, पण त्यांनी हाताने तिला आत बसायला सांगितलं. तिथे एक लहानसा कागद होता. त्यावर त्यांनी एक वाक्य लिहिलं, तू लोकांचं प्राण वाचवतेस, आता स्वतःला जिवंत ठेव. फक्त हे 12 शब्द. रुचा थक्क झाली. ती कोण डॉक्टर आहे? हे साधूंना कसं कळलं? साधूने तिला हळूच एक छोटी माळ दिली आणि डोळे मिटून तिच्या डोक्यावर हात ठेवला. रुचा म्हणते, त्या क्षणी मला वाटलं माझ्या मेंदूमधून एखादी मोठी जडता निघून गेली. इतकी शांतता मी आयुष्यात कधीही अनुभवलं नव्हतं. ती घरी परतली. तिचं जीवन पूर्णपणे बदललं. आज ती म्हणते, माझी थकलेली आत्मा त्या मौन साधूने परत जिवंत केली. आता आपण पाहू तिसरी गोष्ट, वातावरणावर नियंत्रण करणारा साधू. ही घटना तपस्वी नावाच्या सैनिकाने सांगितलेली. सीमारेषेजवळील एका पोस्टवर प्रचंड थंडी पडली होती. -15 अंश सेल्सिअस हवामान, हिमवर्षाव सुरू, सैनिकांचे तंबू कोसळण्याची शक्यता. अचानक दुरून पांढऱ्या एका वस्त्रातील माणूस येताना दिसला. सैनिकांनी त्याला थांबवलं. बाबा, पुढे जाऊ नका, वादळ आहे. साधून हसत म्हटलं, वादळ माझा शत्रू नाही. मी जिथे बसतो तिथे शांतता उगवते. तो तंबूच्या समोर बसला, डोळे मिटले आणि मंत्र म्हणू लागला. तपस्वी म्हणतो, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, वादळाची दिशा बदलली. आमच्यावरून न जात ते बाजूच्या दरीत उतरलंय. सैनिकांनी धन्यवाद देण्यासाठी साधूला आत बोलवलं, पण तो उठला, आणि म्हणाला, मी फक्त वारा नाही, तुमच्या मनातील भीतीही वळवलेली आहे. आणि पुढच्या क्षणी तो अंधारात गायब झाला. सैनिक पुढे शोधत गेले, पण कोणतीच पाऊल खुणा नव्हत्या. तपस्वी म्हणतो, त्याने फक्त वारा नाही, आमची जीवने वाचवली. हिमालय म्हणजे साधनांचं घर आणि साधू म्हणजे कपडे नव्हे, शक्ती, तप, प्रार्थना, कंपॅसिएशन यांचं मूर्त स्वरूप. याच तीन खऱ्या कथा आम्हाला एकच गोष्ट शिकवतात, हिमालयात चमत्कार नाही, चमत्कारिक साधना असते. साधू अदृश्य होत नाहीत, त्यांची ऊर्जा इतकी शांत असते की आपणच पाहू शकत नाही. ते भविष्य पाहत नाहीत, आपलं वर्तमान ओळखतात. मित्रांनो, या तीन कहाण्या तुम्हाला कशा वाटल्या? तुम्हाला कधी असा गूढ किंवा आध्यात्मिक अनुभव आला आहे का? आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि पुढे कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे ते सुद्धा लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Brain Batti चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन गूढ कथेसह. नमस्कार.